हे बघा इन बाय, आम्ही गेलोय करप्याजून, आम्हाला काय ताण नका.
हा करप्याजून ना मग आता तो मग खऱ्याला लागल्यावर मग खऱ्याला लागल्यावर करप्याजून गेला म्हणता होय तुम्ही.
म्हणजे तुम्ही तांडा आलाव का कशाला आलाव आमच्या?
बोलावा तरी कोण कोणत कस.
कुठं गेलं का बाई?
हो
काय करता हो घरात?
काय ग, आली काय?
होय.
लय उशीर केला.
लोक दळण ठेवून आपण दळले काय?
अयो करा करा, लय भूक लागली मला. सकाळ धरणं कवाची गेलेली आहे दळाय तू.
काय करायचंय?
काय करायचे, काय करत असत?
अहो काय भाजी काय करायची?
काय बारक्या लेकरावानी विचारते भाजी काय करायची? काय रोज करत असते भाजी तू?
अहो तुम्हाला काय खाऊ वाटते ती?
मला खाऊ वाटतंय मटण, आणा मग मटण.
हाय का मटण म्हणले वय?
मग काय आता काय खायचंय काय खायचंय मग आजपासून विचारते.
अहो ठेसा करू का?
ठेसा हिरवी मिरची आहेत का त्याला?
हाय तर.
आता मी आणल्याच बघ काल वांगी, त्या वांग्याचं बरेच फीस बघ जमलं तर काय.
होय.
हा करा काहीतरी, उरक लवकर, लय मला भूक लागली. काय होय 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 तोंड बघती हा उरक लवकर कर मग कर, लय उशीर झालाय का मला, इतका वेळ नाही दम निघत.
करते की मग. होय कर. होय.
भाकरी खायची सवय सकाळ सकाळ. लगा लेक होता तवा सकाळ सकाळ भाकरी घालत होती. लगा आता ती गेले पटलं, लगा रोजच काय लावलंय का तो? बारा आणि एक वाजती तुला अन्न पाण्याला.
अहो होत असतं उशीर एका दिवशी.
बरं लय नको सांगू मला, कर.
मग भरीत करू ना?
अगं कर केलं का तुला काय करायचंय ती?
बरं करते, नका कालवा करू बाय.
तीन बाय आहेत काय? काय
तुम्हाला काय माहित?
काय भानगड झाली? हा
काय माहिती तुम्हाला तरी.
येऊ दे थांब. काय चाललंय इन बाय? लका लय दिसा ये ना केलं. बसा.
कशाला हातरून बितरून टाकता गरीब माणसाला, हातरून हिन टाकायचंय.
आता गरीबाचं श्रीमंताचं काय होत?
मग काय हाय तर. आयो
चक कसं काय ये ना केलं?
आलो तुमच्या लेकाचे कौतुक सांगायला.
आता काय केलं लेकाने?
अहो काय काम करीत नाही, धंदा करीत नाही, काय करीत नाही. उठतय की बसतय, उठतय की बसतय, उठल्या बसल्या हान मार हान मार मरणाचा त्या पुरीला आया मरणाचं मारितय पोरग बिन खाल्लच कुठन बसलीच कुठन काय नाही. घर जावय झालाय झालाय तरी गुन्हाने तरी खातय का?
आता तुम्हालाच लय होत की तुमच्या लेकीला आणि तुम्हाला आ आई बापाला बोलू दे नाव का काय होय नाव?
कशाचा आम्हाला हाया मरणा मातीच.
दोन चार महिने लग्न झालं नाही तर तर बोलवून घेतला तिकडं लेकाला.
आम्ही नको म्हणतोय बोलायला, आम्ही नको म्हणतोय बोलायला, पण ते गुणाचं आहे का? आलंय ते आलंय. कुठं जुगार खेळ, कुठं मटका खेळ, कुठं कु- कुणा संग हिंड, काम करत नाही का, धंदा करीत नाही का?
म्हणजे मनानेच वय जुगार आणि मटका खेळ.
मग काय आहे तर?
बघा जुगार खेळ मटका खेळ ह्याच्या आधी कवा खेळत होता का पोरगा माझा जुगार आणि
मग आता एकामेकाचा आगाय सुगाय सांगली, सुगाय सांगी मुगायला आणि चल दोघं हागायला, संगतीनी सोबत लागतच की
मटका? बघा आता हे.
कोणाची तरी असतच वळण. तर काय करावं? चौकुंट चौकुंट रोज त्या पोरीला बी त्रास करत्या ती या.
कसला त्रास?
मग काय तर रोज उठल्या बसल्या मारतय करतय आणि का तसलं असतंय काय कुठं?
कशाचं काय आहे कुठं?
मग लय मारतय लय आ- कु- बसलीच कुठं उठलीच कुठं हागायला मुतायला आणि कुणकडच जाऊ बी देत नाही.
हा आवा गहारीचं मान चारलं होतं की त्याला येडा केलता लेकीनं.
कशाने घारीचं मांद खाल्लं या,
मग काय तर हा
घारीचं मांद खायला लागलं या कोण इतकं नसतं येड्यावानी करत. उठल्या बसल्या त्या पोरीला ठोका हाया, रोज कामाला जाते या.
बघू लागा हो का आता ही पिढा.
मग तुम्हाला आई बापाला सांगायचं ना, मग कुणाला सांगायचं?
अहो होय की सांगायचं. अहो तुम्ही दोन तीन वर्ष तरी लग्नाला जाऊ दिलं का? दोन तीन महिन्यातच नेहला की तिथं सासरवडीत राहायला जावय, अं, घर जावय करून घेतला.
आता त्याला काम करायचा नव्हता, धंदा करायचा नव्हता आणि एकटाच जाऊन शिनी ती बसतोय हे करतोय. आम्ही काय असं सासू सासऱ्याचं वळण असतं का?
आई काय बाई बोल की काय मुख खाल्लं काय तुला?
काय बोलू मी?
असतं की कुणाचं आई बापाचं वळण उली तिलीच. आता आम्ही तर आम्हाला घटा घटा घोटना बाय, आम्हाला त्या पुरीचा मिडूक बघू वाटत नाही.
असं की कशाने काय होत या लय होत की घर जावय काय घर जावय. दोन तीन महिन्यात येडा केला घारीचं मांद चारलं बोलवून घेतला तिथं. आता कशाने जड चाललंय तुम्हाला?
घारीचं मांद बसल्या उठल्या हान म्हणता वय पुरीला घारीचं मांद चारायला.
हा
झाला होता याडा एकामेकाचा प्रेम असतो. चल म्हणलं की ती बी बायकोच्या माग उठून तिने गेला. आला आला ते आला, गुणानं तरी हाय का सोनं नाणं?
बघ का ह्यो का आता ही पिढा.
मग काय तर. नाही ना बाया, पोराचं वळण नाही बाया चांगलं.
आधी कळत नव्हतं काय बाळा?
नाही, तुम्ही आपलं तुमच्या तुमच्या पोराची सुई लावा.
आधी कळत नव्हतं बाळा?
आधी कशाच कळत, आम्हाला माहित होत काय?
हा,
आम्हाला माहित होत.
काय माहित होतं काय?
मग
आम्हाला शिकवायचं आहे, आम्हाला लग्न नाही करायचं तर तुम्हाला झोप येत नव्हती की. हा, माय लेकराला गुले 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 फोन करत होती लेक पोराला येडा केलता. आणि आता कशाने काय जड चाललंय?
मग आता नीट खाय ना होय, नीट खाय ना होय,
असू दे की सांभळा सांभळा की सांभळा सांभळा सांभळा.
नीट नाटक मग राहावं नीट. तसं तर बी घर जावं व्हायचा होता म्हणून
आला काय बापाला बोलू दिला काय खाल्लं का बापा कसा आहे जर तू? आला का लग्न झालेलं दोन तीन महिने सुद्धा झालं नाही. बघ बाबा
त्याला काय बापा सांभाळायचा कटाळा येत असेल. आम्ही म्हणतोय काय नको सांभाळू
कोणाला त्याला कोणाला कंटाळा येत असं?
लेकाला.
म्हणजे आमच्या लेकाला आई बापा
हा, तुम्हाला ते त्यालाच कटाळा येत असेल.
आणि का मग लेक गेली तुमची? लेक का गेली निघून?
निघून गेले होत चांगलं आई बापाच्या घरी, लेक वाढण्याला लागल म्हणलं.
होय, म्हणून आमचा लेक पुढे घालून नेला होय.
हा, पुढे घालून नेला म्हणून असलं असतंय काय? काय करावं
आता तुम्ही तांडा आला का आमच्या लेकाचा गारण सांगाय आला आम्हाला?
मग लेकाच गारण सांगाय आले. आई बाप हाव,
कशाचा आहे बाप?
आई बाप आधीच माझ्या लेकराचं वाटोळ केलंय ते केलंय ना, आणि पुन्हा मग काय आहे तर.
म्हणजे आम्ही केलं काय तुमच्या लेकराचं वाटलं? हा
नीट नाटका जोय जोडा असता चांगला परपंचाला धंद्याला लागला असता तर कशाला आहे मग काय आहे तर.
बघा, म्हणजे आपण केलंय वाटोळ लेकाचं.
आम्हाला फसवून पोरगी आमची केली आणि आणि पुन्हा हे करायला झाला येडा ती येडा.
काय का बघ बाबा, हे आता फसवून केलं जणू आम्ही.
मग काय आहे तर. आई बापाच्या वळणातलं लेकरू तसं नसतं सळत.
मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं आहे, नीट नाटक तुमचा लेक तरी आणा, नाहीतर पुरीला तरी नीट नाटक सांभाळायला लावा. आमचं काय नाही, आमचं कर्तव्य आहे तिच्या आई बापाचं
आव सांभाळा की तुम्ही तुमच्या वटीत घातलाय त्याला. मग
सांभाळायचं आहे. नीट खाऊ द्या की मग सांभाळतो.
काय नीट खाऊ त्या चावतोय काय तुम्हाला?
मग काय आहे तर.
नीट खाऊ द्या की. आता कशाने जड चाललंय? सांभाळा की घर जावं केलता मग राखून द्या. गुलू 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 गुलू. आमच्या लेकी बाळाला बोलू दिना, आई बापाला बोलू दिना का काय? दोन तीन महिन्याचा येडा केला आणि घरी तर मांड घातलं निहाला सासरवाडीला. मग आता कशाने जड चाललंय?
काय नेलं म्हणून तिने काय झालं? आला ती इष्टतीवर बायकोच्या.
स- करा की तुझ्या नावावर दहा एकर.
आता दहा एकर, अहो तुम्ही दहा एकराचं काय सांगायला लागला? मी तीन तीन मरा म्हणते की आख्याच इष्टचा मालक आहे तो म्हणून तिने.
मग आता कशाने जड चाललाय त्याचं कारण सांगाय आला आम्हाला तुम्ही.
मग आता ते सुखानच नीटनाटका राही नाही, मग काय करावं?
काय म्हणून सांगाय आला आम्हाला त्याचं कारण तुम्ही?
मग आता गुणच ना पोरीला सुखच लागा नाही, मग काय करावं?
आता मालक बी म्हणताव ही म्हणताव ना, आता तू त्यालाच उलट ही करता होय.
कशाने हो त्याने चांगलं ह्या का काय ऊस खायला गोल लागतो, पण मुळी सकट खावा का?
हा
पाटलाने पाय पसरू पसरू, पाटलाने दिली वसरी हळूहळू पाय पसरी, जास्त त्रास करायला लागलाय.
आता कशाने जड चाललंय?
कशाने जड चालायचं या?
कशाने जड चाललंय या?
अव नदीचं पाणी पुरत नाही, सकाळी हांडा भरला तर उडून जातोय. मग एकट्या पुरीनं करावं काय? काहीच करत नाही, मग कशाला सांभाळायचा या? तुम्ही आपलं तुमचं पोरगा आणा आणि ती इस्टेट बी करा त्याच्या नावावर.
आम्हाला नको पाहुण्या रावल्याची इस्टेट. लेखच आमचा सांभाळा फक्त. लेख येऊ दी नाही ना, आम्ही जाऊ देत नव्हतो त्याला. हा रातून त्या चाड्या सांगू सांगू चाड्या सांगू सांगू पोराला येडा केला. आईला बोला ना त्याच्या का मला बोला ना. माझ्या सोन्यासारख्या दोन लेख्यात त्यांना कवा फोन करा ना. हा आणि आता कशाने जड चाललंय तुम्हाला?
काय त्याला त- क- करू नको म्हणते काय? आ तीच म्हणतो कुणाला बोलतीच म्हणून तिने तीच करीत नाही, त्याला सारखा मोबाईल पाहिजे.
हा.
नाही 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 नाही, तुम्ही तुम्ही काय म्हणता पाच एकर तर पाच एकर जा, आजच्या इष्टटीचा तोच मालक आहे. तुम्ही काय सांगायला लागला मला दहा एकर कर अन ती एकर कर, मला कुणाला द्यायचं या?
आ मग सांभाळा की,
कसा रोज पिऊन खाऊन येऊन तिने जुगार मटका खेळून तिने सांभाळू वय मी.
सांभाळा की, कशाने जड चाललंय तुम्हाला?
कशाने ज- जड व्हायचं या?
हे का इन बाय, आम्ही गेलोय करप्याजून, आम्हाला काय ताण नका.
हा कारप्याजून ना मग आता तो मग खऱ्याला लागल्यावर, मग खऱ्याला लागल्यावर करप्याजून गेला म्हणता होय तुम्ही.
म्हणजे तुम्ही तांडा आलाव का कशाला आलाव आमच्या?
बोलावा तरी कोण कोणत कस
म्हणजे आम्हाला तांडा आलाव का तुम्ही?
मग काय करावं तर?
हा आमच्या दारात येऊन आम्हाला ताणताव काय तुम्ही?
मग काय करावं? कुणाला सांगावं? आई बापाला गारानं सांगायचं ना, मग कुणाला सांगायचं या?
बघला काही
मग ते इस्टेट बी करा त्याच्या नावावर आणि ती पोरग बी आणा, आम्हाला नाही सांभाळायला ताकद.
नाही नाही, सांभाळा सांभाळा. आता कशाने चढ झालंय? सांभाळा की घर जावय घर जावय घर जावय घर जावय उगा झोपा नव्हत्या. सांभाळा की आता कशाने जड चाललंय? ए उरा काय उरा के पाहुणी बाई आली दारात कावा चेक करायचीच.
नग आम्हाला त्या च्यावरच बसलो नाही आम्ही. आम्हाला नीट नाटक बोलायला बोलणं नाही काय नाही.
मग मी का गारानं सांगाय आलता होता.
आल्या आल्याच इष्टीवर तुमचा लुकमा आया, दहा एकर द्या आणि पाच एकर द्या. काय करायचंय तुमचा च्या? प्या तुम्हीच.
कर ग कर.
नग आम्हाला.
अहो थांबा येईन बाय, थांबा थांबा थांबा, नग नग थांबा.
नग नग नग, सारखा व्हा तिकडं सारखा.
अहो चेक करा म्हण, आता पिऊन जा म्हण.
नग मी पडा बिडन काय आहे तर नाही बाया.
अहो तुम्हीच पान काढलं किंवा आमच्या लेकाचं.
कशाच लेकाचा असले असते काय माणूस की.
बघ आता काही पिढा.
बघ आता.
अहो इन बाय
नग नग.
आता रे लगा मोठी पिढा जायला का बघ आता ही. हा माऊली च्या सुद्धा पिया थांबा ना लागा.
मोठी म्हणजे
हा आणि लेक आणा तुमचा, आम्ही लावला काय नांदाय लेकाला
कसं काय काय माहिती आता मला तरी.
खायला का त्याच्या आईला अवघड आहे रे देवा मोठ. हा
इथं आणून काय करायचं लेकाला? खार घालायचा काय त्याला?
सांभाळा की म्हणावं आता कशाने जड चाललाय लेक आला का.
हो.
बरं आपलं काय चुकलं का मला सांग बरं.
नाही.
लगा इन बाय च्या प्या, इन बाय च्या प्या. कुठे गेलं गेल गेलं गेला तो हाताला धरतोय तरी लगा माऊली थांबाना केला का. हा आणि हाणतोय आणि मारतोय आणि जुगार उगा पळत होता बरं का जुगार.
गाराणा सांगाय.
आता हे आधी आपलं एक कवा जुगार मटका खेळत होता आणि कवा दारू पित होता.
कवर खेळाय. नाहीच.
हो आपलं मनानेच काय बी सांगायचं. नाननारला नान काय आहे किती मन नाननारणीला
नांदू नको म्हणते ती.
आणि नान नुक मानणारीला नांदायला लावते, अशी तरा झाली.
नांदायला. हम्म.
हा.